बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
गेल्या 8 वर्षापासून माजी स्थायी समिती सभापती शारंगधर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली संयुक्त उपनगर शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने शनिदान उपक्रमाचे आयोजन केले जाते. यावर्षी संयुक्त उपनगर शिवजयंती उत्सव समितीचे शनिदान करण्याचे हे 9वे वर्ष असून यावर्षी महापालिकेच्या प्रशासक के मंजुलक्ष्मी तसेच राजवाडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजीव कुमार झाडे यांच्या उपस्थितीत 3 लाखापेक्षा अधिक शनी दान करण्यात आल्या. आजपर्यंत लोकसहभागातून या उपक्रमामधून महापालिकेकडे 21 लाखापेक्षा अधिक शनी सुपूर्द करण्यात आले आहेत. तसेच गेल्या वर्षीपासून रक्तदान शिबिर देखील घेण्यात येत आहे. यावेळी बोलताना आयुक्त के मंजुलक्ष्मी यांनी शारंगधर देशमुख यांनी केलेला उपक्रम अतिशय स्तुत्य असून भविष्यकाळात देखील हा उपक्रम आणखी जोमाने सुरू राहावा अशी आशा व्यक्त केली.
हे 2017 पासून माझ्या शारंगधर देशमुख साहेबांनी सुरू केलेले एक उपक्रम आहे. तिथे मला वाटतं की वर्षानुवर्ष जे शेणीदान होतात ते वाढतच गेलेले आहे. आणि ह्याच्यामध्ये दोन गोष्ट आहे की लोकांनी एक म्हणजे त्यांच्या इवन खालच्या लेवलच्या मुलं या भाजीपाला लोक या पेन्शनवरून पण लोकांनी पैसे इकट्ठा करून ह्याच्यासाठी शेणीदानसाठी त्यांनी कॉन्ट्रीब्यूट केलेले आहे. आणि तसेच महानगरपालिकाचे जे रस्ता आहे, आता आपण प्रत्येकांच्या नगरामध्ये प्रत्येक नागरिकांच्या चांगला रस्ता होण्याचा एक आग्रह आहे, पण एकदा रस्ता केल्यानंतर आपण भरपूर वेळे असं बघतात की होळी झाल्यानंतर रस्त्याच्या क्वालिटी पण कमी होतात. तर ते असं एक उपक्रम केल्यामुळे लोक सगळे येऊन आपला महानगरपालिकेच्या पण मला वाटते की जे ॲसेट आपण क्रिएट केलेले आहे त्यांच्या पण चांगल्याप्रमाणे देखभाल होतात आणि लोकांचं एक चळवळ सुरू झालं तर एखादा प्रथा आपण ते बंद करून आणि त्यांचा चांगला एक चळवळ देऊन आता एवढे त्यांनी आता 9 वर्ष हे सातत्याने करत गेले, तर त्याच्यासाठी मी त्यांचे अभिनंदन करते देशमुख साहेबांच्या आणि त्यांच्यासोबत त्यांना साथ दिलेले सगळे नगरसेवकांच्या पण मी प्रशासनाच्या वतीने अभिनंदन करते.
नागरिकांना तसेच काय आवाहन कराल?
होळी लहान करा आणि शेणीदान करा.
तसेच शारंगधर देशमुख यांनी लोकसहभागातून केलेला उपक्रम आज या उपक्रमाला मोठे स्वरूप प्राप्त झाले असून भविष्यकाळात देखील लोकांनी त्याला चांगला प्रतिसाद देऊन आणखी मोठे स्वरूप द्यावे अशी अपेक्षा व्यक्त केली.
आज हा शेणीदान हा उपक्रम म्हणजे कोल्हापूर महापालिका ही भारतामध्ये एकमेव महापालिका आहे की ज्या ठिकाणी दहनाचा खर्च, मृत्यू पावल्यानंतर दहनाचा खर्च हा शून्य आहे. त्याचा सर्व खर्च ही महापालिका करत असते. त्यामुळं आज महापालिकेची परिस्थिती पाहता या ठिकाणी महापालिकेलाही सहकार्य आणि त्याचबरोबर पर्यावरणाचे प्रदूषण, त्याचबरोबर रस्त्यावर होळी केल्यानंतर होणारं रस्त्यांचं नुकसान, ह्या सर्व गोष्टींचा विचार करून आम्ही हा उपक्रम केलेला आहे. आम्ही आपल्या प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून लोकांना हे सांगू इच्छितो की होळी लहान करा, शेणी दान करा. आपण आपल्या दारातील रस्ते व्यवस्थित ठेवण्यासाठी आधी अतिशय छोट्या पद्धतीनं होळीचा सण साजरा करून महापालिकेलाही सहकार्य करूया आणि पर्यावरणही सुरक्षित ठेवूया.
आजच्या या कार्यक्रमाला अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, मुख्य आरोग्य अधिकारी विजय पाटील, सचिन पाटील, अभिजित चव्हाण, संजय सावंत, कुलदीप सारवतकर, चेतन भोंगळे, जयदीप पाटील, आनंद पाटणकर, उन्मेष जेरे, अभिजित खतकर, सुयोग मगदूम, प्रमिला शारंगधर देशमुख, प्राची मंडलिक, पल्लवी बोलाईकर यांच्यासह परिसरातील नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.